मित्रांनो, झी मराठीवरील Navari Mile Hitala la मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजलेलं आहे. परंतु मालिकेचा शेवट हा कसा पाहायला मिळेल आपल्याला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, Navari Mile Hitala la मालिकेच्या शेवटच्या एपिसोडमध्ये यामध्ये एजेची पहिली पत्नी अंतरा ही पुन्हा एजेच्या आयुष्यामध्ये येताना दिसणार आहे व अंतरा व एजे यांच्यामध्ये नक्की कशामुळे बिनसलं होतं याचा शोध ही लीला आपल्यांना घेताना दिसणार आहे व याच्याच पुढे लीला ही अंतरा व एजे यांची पुन्हा भेट घडवून देणार आहे व मालिकेच्या शेवटी आपल्यांना अंतरा व एजे हे दोघे एकत्र येताना दिसणार आहेत व अंतरा व एजे एकत्र आल्यानंतर लीला ही पुन्हा तिच्या घरी जाताना दिसणार आहे व याच्यापुढे मालिका आपल्यांना संपताना दिसणार आहे. परंतु मालिकेचे कथानक अजून पूर्ण झालेले नाहीये. झी मराठी या वाहिनीने मालिकेच्या TRP मुळे मालिकेला अर्धवटच बंद करायला लावलेले आहे. कदाचित येणाऱ्या काही काळामध्ये Navari Mile Hitala la मालिकेचा दुसरा भाग सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर असं काही Navari Mile Hitala la मालिकेचा शेवट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Navari Mile Hitala la मालिकेचा असा शेवट पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.